हॅलो फ्रेंड्स, मी आज जात आहे मार्केटमध्ये. आज अक्षय तृतीया आहे, त्यासाठी मला आज माठ घेऊन यायचा होता आणि थोडीशी शॉपिंग पण करायची होती, त्यासाठी मी जात होते बाहेर. आणि आमच्या दाराच्या समोरच एक बेलाचं झाड आहे, त्याचा फांटा कुणीतरी तोडला होता, त्यामुळे बेल इझिली हाताला येत होता. त्यामुळे मी खूप सारा बेल तोडून घेतला. आमच्या घराच्या जवळच एक गणपतीचं आणि महादेवाचं मंदिर आहे, तिथे मी अगोदर जाणार होते आणि त्यानंतर मी बाहेर जाणार होते. मग मी मंदिरामध्ये आले फायनली आणि मंदिरात गणपतीचं दर्शन घेतलं. त्यामध्ये महालक्ष्मीचा फोटो पण आहे, त्याचंही दर्शन घेतलं आणि महादेवाला बेल वाहिला, महादेवाची पूजा करून घेतली. त्यामध्ये मला एक चार पानाचा बेल सापडला होता, तोही मी देवाला वाहिला. खूप चार पानाचा होता तो. त्यानंतर मी नंदीचं आणि कासवाचंही दर्शन घेतलं आणि निघाले आम्ही मंदिरातून लगेच. त्यानंतर मला जायचं होतं एका शॉपमध्ये, मला तिथनं इयरिंग्स घ्यायचे होते. मग मी त्या शॉपमध्ये आले आणि तिथून हे वाले आणि आणखीन एक हे वाले, हे दोन्ही इयरिंग्स घेतले. एवढे काही आवडले नव्हते पण घेतले, मला हवे होते, माझ्या ड्रेसवर मॅच होतात म्हणून. मग मी परत आले आणि मेडिकलवर, इथनं मला घ्यायचं होतं डर्मिकूल. ह्या गरमीमुळे डर्मिकूलची खूप गरज होती, त्यासाठी मी ते आले. तिने मला दाखवलं हे हे होतं वन थर्टीला, त्यासोबत एक बाम फ्री होता, त्यासाठी ते वन थर्टीला होतं, पण मला ते नको होतं कारण बामची गरज नव्हती. मग काय, ते किती महाग होतं एकशे तीसला, त्यासाठी मी ते नाही घेतलं. त्याला स्किप करता मी हे छोटंवालं घेतलं, पन्नास रुपयामध्ये होतं, स्वस्तात मस्त घेऊन आले. आणि मी जात होते फायनली ज्यासाठी बाहेर आले त्यासाठी. इथे माठ बघितला, तीनशे सांगितले होते, मी त्याला दीडशेला मागितला, त्याने तो दिला. बघा माझे हात किती काळे झाले होते त्याने. आणि मग मी स्टँड आणि माठ घेतला, दोन्ही घेऊन फायनली घरी आले. घरी आल्यानंतर काय, एवढी खूप थकले होते, लॉक उघड उघडण्याची पण कॅपॅसिटी नव्हती माझ्यामध्ये. मग लॉक उघडलं, ते पण निघत नव्हतं लवकर, कसं तरी उघडलं. आणि सगळ्यात आधी पाणी पिलं घरी आल्यानंतर. हे इयरिंग्स मी घेतलेले आणि माठ देवापाशी भरून ठेवला पाण्याने पूजा करून.